नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. नमस्कार, आज आपण बटाटा भाकर बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी ज्वारीचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घेत आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आपण. एक चमचा मीठ घातले बघा मी छोटा, एक चमचा लाल मिरची पावडर. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता बारीक करून. एक चमचा धना पावडर आणि हळद घालत आहे, थोडेसे जिरे घालत आहे, थोडासा ओवा. या ठिकाणी मी एक बटाटा घेतला आहे, ते साल काढून धुवून घेतलेला आहे. तो आपल्या ह्याच्यावरती या खिसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचा आहे बारीक. संपूर्ण एक बटाटा मी किसून घेतलेला आहे बघा. सोबत घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला अगोदर कोरडंच मळून घ्यायचं आहे, कारण बटाट्याचं पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे अगोदर कोरडंच मळून घ्यायचं आहे. आणि मग नंतरून आपल्याला लागेल तसं या भाकरीमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघा आपण पाणी टाकलेलं नाही आहे, पण बटाट्याच्या अंगचं जे पाणी सुटलं आहे त्याच्यामुळे सुद्धा बघा हा गोळा मळून आला आहे, एक जीव झाला आहे. आता आपण ह्याला हलकं हलकं पाणी घालून मग मळून घेणार आहोत. बघा पाणी घालत आहे आणि पाणी घालून पुन्हा मळून घेत आहे. जसं आपण आपलं रोजचं पीठ मळतो ना भाकरीसाठी, सेम तसंच पीठ मळायचं आहे आपल्याला. याला वेगळं असं काही मळायची गरज नाही, कारण आपण बटाटा खिसून घेतल्यामुळे ना तो बारीक होऊन होत आहे पिठामध्ये लगेच. आणि भाकर चवीला फार छान लागते. जेव्हा भाजीचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही ही भाकरी करू शकता, तेव्हा तुम्हाला भाजीची काही गरज लागणार नाही. ही भाकर तुम्ही खाऊ शकता आणि दह्यासोबत इतकी सुंदर लागते ना, खूप छान. तुम्हाला हवा त्या पिठाचा तुम्ही गोळा करून घ्या. आता हा जो आहे मी मला मोठा लागतो म्हणून मी मोठी घेतली आहे, आणि तुम्हाला लागेल तेवढं म्हणजे छोटा मोठा होता त्याप्रमाणे तुम्ही गोळा घ्या. जर उरला एक्स्ट्रा तो इकडे लावून ठेवा ताटाला. आणि आता आपण हा थापून घेऊयात. भाकर कशी पटकन होते मळून पण आणि थापून पण. जेव्हा चपाती बनवायचा कंटाळा येईल ना तेव्हा पण तुम्ही ऑप्शन म्हणून भाकरीचा उपयोग करू शकता आणि छान लागते भाकर. तुम्ही केचप बरोबर पण खाऊ शकता. हे बघा झाली आपली थापून. आता आपण हिला ना तव्यावरती टाकूयात. आपण तव्यावर टाकून घेऊयात. आता ज्याप्रमाणे आपण भाकरीला पाणी लावतो त्याप्रमाणे हिला पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण हिला ना पलटी करूयात. पाणी सुकलेलं आहे भाकरीवरलं सगळं. हे बघा किती सुंदर कलर आहे बघा. आपण आहे ना आता ह्याला पलटी करून घेऊयात. हे बघा ही भाकर जास्त फुगत नाही, म्हणजे जास्त फुगणारच नाहीये, कारण आपण त्यामध्ये बटाटा किसून घातला आणि त्याच्यामध्ये दोन पदराला एकत्र असं जॉईंट करून ठेवते, त्यामुळे भाकर फुग फुगतच नाही, अशीच असते. हे बघ तुम्हाला असं वाटत ही भाकरीचा इकडे कलर नाही इकडे कलर नाही, असं काही नाहीये. ती भाकर कच्ची वगैरे नाहीये, कारण ते आपण हे टाकलेत ना चटणी हळद ती, त्याच्यामुळे त्यांना कुठे कलर कमी जास्त झालेला आहे. पण ही भाकर पूर्ण शेकलेली आहे, अक्षरशः ती करपाय लागलेली आहे. आता आपण या भाकरीला काढून घेऊयात. बघा किती छान दिसते आणि चवीला खूप छान लागते. बटाटा घातल्यामुळे तर खूपच छान. आणि तुम्ही याच्यामध्ये जर अजून अर्धी वाटी बेसन पीठ मिक्स करून जर पीठ मळलं ना ज्वारीचं, तर अजून खूप सुंदर चव येते याला.
हे बघा, आपण एक बटाटा आणि एक वाटी ज्वारीचं पीठ यापासून आपण ही भाकर बनवलेली आहे बटाटा घालून आणि चवीला फार छान लागते. दोन भाकरी झाले बघा आपले, एक छोटे झाले आणि एक मोठे. साधारणतः ह्या साईजच्या दोन भाकरी झालेल्या आहेत आपल्या, एक बटाटा आणि एक वाटी पिठापासून. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतात ह्या भाकरी, खूप चविष्ट बनतात. आणि तुम्हाला चपाती लाटायला जेव्हा कंटाळा येईल, पीठ मळायचा कंटाळा येईल, तेव्हा झटपट हे भाजी पण गरज लागत नाही, आपण हे कोरडंही खाऊ शकतो. पण आवश्यकता लागल्यास तुम्ही दह्यासोबत किंवा केचपसोबत खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबत, खूप छान लागतं. तुम्ही याला भाकरीचा आलू पराठा पण म्हणू शकता, कारण खूप चव ह्याची सुंदर. तुम्ही जेव्हा बनवून खाल तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.